दिवसभर कष्ट केले त्यांचा काळ काय लागला, वेळ काय लागला, सार्थकी लागला महाराज. ज्यांनी महाराज गप्पा मारत बसले त्यांचा वेळ फुकट गेला. काही लोकांना वाटतं, लोक म्हणते टाइमपास म्हणून, काही लोक एका ठिकाणी पत्ते खेळत होते. म्हणलं का हो, का म्हणून? ते टाइमपास म्हणून. म्हणलं यांचा टाइमपास होत नाही, भगवंताने यांना हा जो टाइम दिलेला आहे हा मोक्कार दिलेला आहे, लवकरात लवकर यांना घेऊन जावं. टाइमपास म्हणून देह मिळालेला आहे, अजिबात नाही. मग वेळ आपल्याला जो प्राप्त झालेला आहे या वेळेमध्ये चांगलं व्हावं ही प्रत्येकाची इच्छा आहे. जसं सुख यावं दुःख जावं ही प्रत्येकाची इच्छा आहे, तसा मिळालेला जो वेळ आहे तो वेळ सार्थकी लागावा ही इच्छा आहे. वायफट आपला वेळ जाऊ नये, येर झारा आपल्या होऊ नये निसत्यात. मग ज्या दिवशी आता समजा संभाजीनगरला तुम्ही रोज जाता आणि तुम्ही एकाच कामासाठी 6 महिन्यापासून चक्र मारता आणि नेमका आजच्या दिवशी ते काम झालं, मग तुमचा कोणता दिवस सार्थकी लागला? आजचा दिवस. 6 महिने तुमचे येरझारात झाल्या की नाही? पण लक्षात घ्या, त्या 6 महिन्याच्या ज्या येरझारा झाल्या त्याच्यामुळे आजचा वेळ काय लागला, सार्थकी लागलेला आहे. प्रत्येकाची वेळ सार्थकी लागावं, चांगलं होतं त्या माणसाचं, मग गुणगान केलं जातं त्याचं. आणि म्हणून प्रत्येकाची इच्छा आहे, हे संतांनी हेरलं. निळोबरांनी 42 दिवस उपोषण केलं, तुकाराम महाराजांचा धावा केला. तुकाराम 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 तुकाराम. भगवान परमात्माला भगवंतानं सांगितलं, निळोबाराय मी आलो. निळोबाराय म्हणले, येथे तुझं लागी बोलाविले कोणी, प्रार्थिल्या वाचून आला शिका. का आला बिकाराम म्हणतात, तुला कोणी बोलवलं? एवढी साधना ज्या निळोबरांची त्यांनी या जगाकडे पाहिलं. आणि जगातली काही माणसं आता अशी साधना संपन्न व्यक्ती म्हणल्यानंतर ज्यांच्यासाठी तुकाराम महाराज वैकुंठातून पुन्हा आले आणि अनुग्रह दिला, एवढा मोठा ज्या निळोबारायांचा अधिकार आहे, ते निळोबारायांकडे लोकांनी महाराज जावं, लोकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली, महाराज खरं सांगा, आता आम्ही तर फिरून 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 त्या ठिकाणी आम्हाला मनस्ताप झालेला आहे, अत्यंतिक कष्ट झालेले आहे, पण आम्हाला खरं जे सुख आहे, खरं जे समाधान आहे ते आम्हाला प्राप्त होत नाही. मग खरं सांगा, आमचा जो वेळ आहे हा सार्थकी लागावा ही आमची इच्छा आहे, पण मग आता हा सार्थकी वेळ याच्या अगोदर कोणाचा लागला का? निळोबरांनी सांगितलं, अतिशय उत्कृष्ट प्रकारचा प्रश्न विचारला. असा प्रश्न विचारणारा पाहिजे की तुम्ही उत्कृष्ट प्रश्न विचारलेला आहे की याच्या अगोदर काही अशा घटना घडल्या की आम्ही का परमार्थ करायचा, का नामस्मरण करायचं, याच्या अगोदर अशा काही घटना घडल्या का? निळोबरांनी सांगितलं, हो बाबांनो, त्यांनी काळ सार्थक केला. कोणी काळ सार्थक केला? तर त्यांनी सांगितलं, निळोबरांनी सांगितलं, मुखानं नामस्मरण, वाचेनं भगवान परमात्म्याचं नाम आणि चित्तामध्ये त्या परमात्म्याचे चरण ज्यांनी ठेवले त्यांनी काळ सार्थक केला. प्रथम चरणात
नाम वाचे श्रवण कीर्ती.
नाम वाचे श्रवण कीर्ती.
पाऊले चित्ती समान, हे पाऊले चित्ती समान, पाऊले चित्ती समान, काळ सार्थक केला त्यांनी. हे काळ निळोबारायांना ज्यावेळेला निळोबारायांना विचारलं की महाराज याच्या अगोदर काळ सार्थक केला कोण? आम्ही का आमचा वेळ मौल्यवान वेळ परमार्थामध्ये खर्च करावा? काळ सार्थक केला कोणी? सांगितलं त्यांनी काळ सार्थक केला. कोणी? नाम. ज्यांनी मुखामध्ये काय केलं? आणि इथं तुम्हाला आम्हाला तारून नेणार काय माहिती? नाम तारणार आहे महाराज. किती मोठा बंगला बांधला याचा हिशोब होणार नाहीये, किती जमीन घेतली याचा हिशोब होणार नाही, नामस्मरण किती केलं त्याचा हिशोब होणार आहे. तुका म्हणे येथ भजन प्रमाण, तुका म्हणे येथ भजन थोरपण जाळायाचे.
थोरपण जाळायाचे, थोरपण जाळायाचे.
इथं भजन प्रमाण आहे. भजन किती केलं? नामस्मरण, नामस्मरण. सततम कीर्तयंतो मा यतंतस्य दृढव्रता. सतत सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी,
सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा.
सर्व सुख लाभो सर्व अलंकार, सर्व सुख लाभो सर्व त्याने सदाचित समाधान, त्याने सदाचित समाधान, त्याने सदाचित समाधान. अशा चाली अशी म्हणणारे असले तरच म्हणावं लागल्या, नाही तर मग आपलं थोबड आपण आणून घ्यायला. वारल्या कोळी म्हातारी नामे तारीला निर्धारी, घेता नाम विठोबाचे पर्वत जळती हे पापाचे पापाची. नामतारक आहे. चांगल्या चांगल्यांचा उद्धार केला या नामानं. म्हणून नाम तुम्हाला आम्हाला तारून नेणार काय? नाम आहे. नामे तरला नाही कोण ऐसा द्यावा जिने. नामानं काय केलं? गावोगावी जर गेलं तर एखाद्या गावात प्रभू रामचंद्रजीचं मंदिर नाही, पण हनुमंतरायाचं मंदिर आहे. का बरं? कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा, नाम चांगले चांगले माझ्या कंठी राहू भले, कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा. राक्षसांचा सुद्धा या नामानं उद्धार केला. मग जे नाम आहे पवित्रात पवित्र आहे. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, अमृतापेक्षा मधुर आहे. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. गोड आहे, फक्त त्याची ओढ लागावी, ओढ लागावी त्या नामाची, गोडी लागावी. ए गोड लागे गोड लागे गाता गीती विठ्ठल
विठ्ठल
गोड लागे गोड लागे गाथा गीती. विठ्ठल हे विठ्ठल विठ्ठल वाणी, विठ्ठल विठ्ठल वाणी, अमृत आहे संजीवनी, गोड लागे गोड लागे गाता गीती.
संजीवनी.
पवित्रात पवित्र, उत्तमात उत्तम आणि अमृतापेक्षा मधुर जे आहे ते गोड आहे. भगवंताचं नाम आहे, म्हणून ते नामतारक आहे. नाम
नाम साराचे हे सार, नाम साराचे हे सार, नाम
साराचं सार काय नाम आहे, म्हणून नाम महत्वाचं आहे. सार्थकी वेळ लावला, काळ ज्यांचा चांगला गेला आणि ज्यांच्या जीवनामध्ये आनंदी आनंद झाला. कोणाच्या जीवनात? तर त्याचं पहिलं पात्र सांगितलंय, ज्यानं नाम मुखानं नामस्मरण केलं, वाचेनं नामस्मरण केलं आणि महाराज त्याची कीर्ती ऐकली. कानानं काय ऐकलं पाहिजे बरं? तुमचे आमचे जे कान आहे, कान कशासाठी दिलेले?
तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे. पण कानाला ते नाही आवडत. रस्त्यानं चालू द्या महाराज, एखाद्या ठिकाणी झगडे चालू द्या, भांडणं, गाडी थांबव म्हणावं लागत नाही, पाय टेकव म्हणावं लागत नाही, ब्रेक लाव म्हणावं लागत नाही, चावी बंद कर म्हणावं लागत नाही. असे कान देऊन ऐकते. कान ऐकते की नाही? इमानदारीने सांगा, ऐकते महाराज. मी असू द्या, तुम्ही असू द्या, कारण विषयाच्या अधीन झालेलो आहे आपण. आणि म्हणून जे कानाला सांगितलंय तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे, कानाला जे सांगितलं तेच केलं कानानं. नामस्मरण ऐकलं फक्त त्या परमात्म्याचं. मग त्यांनी काळ सार्थकी केला, सार्थकी लावला. ज्यांनी चित्तामध्ये तो परमात्मा साठवला. तुमच्या आमच्या चित्तामध्ये काय साठलाय माहिती तुम्हाला? काय साठलाय चित्तामध्ये? संसार साठलेला आहे. संसार, मी असू द्या, तुम्ही असू द्या, प्रत्येकाच्या चित्तामध्ये साठलेला आहे संसार. चित्तामध्ये साठावा काय? ए चित्ती तुझ्या पाय डोळा रूपाचे ध्यान, चित्ती तुझे पाय, चित्तामध्ये त्याचे पाय साठवाय महाराज. रोज पहाटे पंढरपूरला जाव 5 वाजता, रोज डोळे लागलेले असले, झोपलेला जरी असला ना, तर मनानं जाव चंद्रभागेचं स्नान करायचं, पुंडलिकरायाचं दर्शन घ्यायचं, कान्होपात्रेचं दर्शन घेत घेत पांडुरंगाच्या मंदिरामध्ये राऊळामध्ये प्रवेश करायचा. असं 2-3 दिवस तुम्हाला पांडुरंग दिसायचा नाही, पण पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, 8-4 दिवसांना ना पांडुरंगानं जे कपडे तिथं परिधान केले ना, जे देवाला जे वस्त्र घातलेले ना, ते तुम्ही जर चित्तानं जर त्याचं स्मरण करत राहिला तर ते तुम्हाला घरात दिसणार. लक्षात घ्या, ताकद आहे परमात्मा. त्याच्या रावळामध्ये गेल्यानंतर जो आनंद अनुभूती येते ती आपल्याला भेटणार इथंच. मग चित्तामध्ये त्याला साठवावं. संसार चित्तामध्ये किती जरी साठवला, लोक म्हातारे झाले आणि कितकं गेले, लोक जन्माला आले, म्हातारे झाले आणि कितकं गेले, आणि कितकं लोकांचे दावे म्या केले.
<laughs>
वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला, आणि माझा तरी कोणीतरी करीतच.
सत्य.
परंतु एक लक्षात ठेवा, ज्यांनी नामस्मरण केलं, ज्यांनी चित्तामध्ये भगवान परमात्मा साठवला, त्यांची कीर्ती शिल्लक राहिली. लक्षात घ्या. मग नामवाचे श्रवण कीर्ती पाहुणे चित्ती समान. त्यांनी खऱ्या अर्थानं काय केलं?
काळ सार्थक म्हणा म्हणा.
काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक
या चरणाचा अर्थ लक्षात घ्या. ज्यांनी मनामध्ये चित्तामध्ये भगवान परमात्मा साठवला, मनामध्ये परमात्मा धरला, त्यांचा काळ सार्थकी लागला. त्याचं ज्यांनी नामस्मरण केलं, कानानं त्याची कीर्ती ऐकली, चित्तामध्ये त्याला साठवलं आणि मन सुद्धा त्याला अर्पण केलं. तू मन हे मीची करी, माझे भजनी प्रेमधरी, हे सर्वत्र नमस्कारी मज एकाते, मज एकाते, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. मच्चित्ता मदगत प्राणा बोधयंता परस्परं कथयन्तस्य मा नित्यं तुष्यन्ति च रमन्ति च. मन्मना मद्भक्तो मद्याजिमा नमस्कुरु मामे वैशेषयुक्तेव मात्माना मत्परायणः. तू मन हे मीची करी, माझे भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारी. मन मला अर्पण करून टाक. आणि मग या भाविकांनी काय केलं? चित्तामध्ये त्याला साठवलं, त्याचंच नामस्मरण केलं, कानानं त्याची कीर्ती ऐकली आणि मग महाराज मनामध्ये विठोबा धरला. विठोबा म्हणजे कोण? विचा केला ठोबा म्हणून तो विठोबा. किती जरी विद्वत्ता असेल त्या विद्वत्तेचा त्या ठिकाणी पारावार लागत नाही. चांगले चांगले विद्वान, किती मोठे विद्वान, परंतु त्या विठ्ठल नामापर्यंत, त्या विठ्ठलापर्यंत त्याचा थांग पत्ता लागला नाही.
पुसू नका बाई वेदाशी काही कळलेची नाही.
कळलेची नाही.
शेष शिनला झाल्या द्विसहस्र जिभा जिभा. देवका ओ विटेवरी उभा,
देवका हो विटेवरी उभा, देवका हो विटेवरी उभा, देवका हो विटेवरी उभा, देवका हो विटेवरी उभा, देवका हो विटेवरी उभा, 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 उभा.
अंदाज पाहून पोरं निघून गेले. आता ते त्यांचं आपण त्यांची धन्यता माना, कारण ते 1.75 2 तास बसले नाही तर हेच उपकार झाले त्यांचे, नाही तर लहान पोरं कीर्तन बसत राहते.